बहुजन नायक मान्यवर कांशीराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सिडको नांदेडच्या वतीने बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा मायावती यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त कांशीराम यांच्या जीवनकार्याचा परिचय करून देणारे दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शन व 75व्या संविधान गौरव अमृत महोत्सवा वर्षानिमित्त संविधान प्रास्ताविकेचे वितरण करण्यात आले. डॉक्टर CR Pandit यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात बसपाचे प्राध्यापक डॉक्टर संतोष शिंदे, प्राध्यापक खंदारे, देवानंद नवघडे, डॉक्टर MR Jamne प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. चित्र प्रदर्शनास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष राहुल कोकरे यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
मी ॲडव्होकेट CR Pandit, doctor Babasaheb आंबेडकरांच्या विचाराचा प्रसारक आहे, एक कार्यकर्ता आहे. आज राहुल कोकरे यांनी मायावती यांचा जन्मदिनी बहुजन नायक कांशीराम यांचे चित्रांचे प्रदर्शन ठेवलेले आहे. आता त्याचे माझ्या हस्ते उद्घाटन झाले आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर संतोष शिंदे, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. आज बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सिडको नांदेडच्या वतीनं हा जो इथं उपक्रम राबवलेला आहे, असाच उपक्रम मान्यवर कांशीराम साहेबांनी बहुजन मेळावा म्हणून जागोजागी चालू केलेले होते आणि त्या माध्यमातून बहुजन समाजाला आपला जो इतिहास आहे, सम्राट अशोक, गौतम बुद्धापासून तो आता महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेबांपर्यंतचा तो लोकांना माहीत होत गेला. त्याच धर्तीवर आज राहुलजींना हा जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे, हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम त्यांनी लागू केलेला आहे. ह्या माध्यमातून आमची जे कोणी लोक भेट देतील, बहुजन समाजाचे लोक भेट देतील, त्यांना मान्यवर कांशीरामाचा संघर्ष, बहिणजीचा संघर्ष त्यांना बघायला भेटेल आणि त्यातून ते स्फूर्ती घेऊन पुन्हा नवीन दमान कामाला लागतील अशी अपेक्षा करतो. हा कार्यक्रम आज दिवसभर चालणार आहे. तरी मी बहुजन समाजातील SC, ST, DNT, OBCच्या लोकांना विनंती करतो, त्यांनी हा कार्यक्रम इथे भेट देऊन त्यांनी सर्व मान्यवर कांशीराम साहेबांचे जे जुने दुर्मिळ चित्र आहेत, बहिणजीचे दुर्मिळ चित्र आहेत, ते बघून प्रेरणा घेऊन नवीन जोमान कामाला लागावं आणि त्यांच्या सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
सर्वांना जय भीम. आज बहन मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब सेवाभावी संस्था सिडकोच्या वतीनं मान्यवर कांशीराम साहेब यांच्या दुर्मिळ छायाचित्राचं आज प्रदर्शन या ठिकाणी संस्थेच्या वतीनं भरवण्यात आलं आहे. मान्यवर कांशीराम साहेबांनी त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये जनजागरण, भारत का नारा, जय भीम का नारा भारत के कोने कोने में जे पोहोचण्याचं कार्य केलं, आज मान्यवर कांशीराम साहेबाचे या ठिकाणी आम्हाला खूप आठवण होत आहे. या देशामध्ये बहुजनांची चळवळ जर कोणी उभी केली असेल तर मान्यवर कांशीराम साहेब. आणि त्याचनंतर बाबासाहेब आंबेडकर व कांशीराम साहेबाचे जर विचार समोर कोणी घेऊन जात असेल तर कुमारी बहीण मायावती. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त बहीण मायावतीला लाख लाख शुभेच्छा आणि आजचा हा दुर्मिळ प्रदर्शन भरविण्यात आलेला आहे. मान्यवर काशीराम साहेब त्यांच्या जिवंतपणे जे कार्य केलेलं आहे, त्यांच्या कार्याला आज या ठिकाणी संस्थेच्या वतीनं उजाळा भेटत आहे. या सामोरही संस्थेच्या वतीनं महापुरुषाचे विचार समोर नेण्याचं कार्य सतत नांदेड आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू राहील. या प्रसंगी एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम मी लॉर्ड बुद्धा चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला धन्यवाद देतो. मी राहुल भीमराव कोकरे, बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सिडको नांदेडच्या अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो, बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज नांदेड या ठिकाणी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर बहन कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन मसीहा बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांच्या दुर्मिळ दुर्मिळ छायाचित्राचे भव्य प्रदर्शन बहन मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे आयोजित केलेले आहे. तसेच संविधानाचं जनजागरण म्हणून 75व्या संविधान गौरव अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने संविधान प्रस्ताविकेचे मोफत वितरण या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. म्हणून आज जे साहेब कांशीरामजी यांनी बाबासाहेबांचे विचार पूर्ण देशामध्ये पसरवले, पूर्ण देशाला बाबासाहेबांचे विचार पसरवण्याचे काम कांशीराम साहेबांनी केले, तेच काम आज बहन कुमारी मायावतीजी या एकमेव अशा राष्ट्रीय नेत्या बहुजन समाज पार्टीच्या आहेत. ते भारतभर बाबासाहेबांचे विचार, कांशीरामजीचे विचार पसरवण्याचे काम करत आहेत आणि ते विचार आम्ही या संस्थेच्या माध्यमातून पुढं नेण्यासाठी पुढं नेत आहोत आणि तळागाळाच्या माणसांना जनजागृती करून बाबासाहेबांचं आणि मान्यवर कांशीरामजीचं स्वप्न साकार व्हावं या उद्देशाने ही संस्था कार्यरत आहे आणि कार्य करत आहे.